महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी प्रशांत गोरे, प्रभाग क्रमांक 10 मधून भारतीय जनता पार्टीच्या पक्षातर्फे ब जागेसाठी नगरसेवक पदाची उमेदवारी करत आहे आणि माझ्याबरोबर प्रभाग क्रमांक 10 अ मधून आमच्या भगिनी मीराताई शिंदे उमेदवारी करत आहेत. माझी प्रभागातील सर्व मतदारांना विनंती आहे, येत्या 2 डिसेंबरला श्रीगोंदा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे. मागच्या 15 वर्षापासून काम करत असताना सर्वसामान्य नागरिकांचं हित डोळ्यासमोर ठेवून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. निश्चितच हे करत असताना प्रभागातील रस्ते असतील, गटर लाईन असतील, बगीचा सुशोभीकरण असेल, पाण्याच्या संदर्भातील समस्या असतील किंवा नवीन पाणी योजनेमधून त्या ठिकाणी पाण्याच्या टाकीचं काम असेल, विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिकेचा विषय असेल, हे सर्व विषय गेल्या पंचवार्षिकमध्ये मी स्वतः व्यवस्थितपणे त्या ठिकाणी मार्गी लावलेले आहेत. निश्चितच नवीन प्रभागामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या मला खात्रीने माहीत आहेत. येत्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी जर मला स्वतः प्रशांत गोरे आणि आमच्या भगिनी मीराताई शिंदे तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनीताताई खेतमाळीस यांना आपण त्या ठिकाणी निवडून दिले, निश्चितच प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
आदरणीय विद्यमान आमदार विक्रमसिंह पाचपुते साहेब आणि माजी मंत्री आदरणीय बबनदादा पाचपुते साहेब यांच्या माध्यमातून प्रभागातील प्रत्येक वाड्या वस्तीवरती कॉन्क्रीटचे तसे डांबरीकरणाचे रस्ते असतील, त्या ठिकाणी गटर लाईनचा विषय असेल, तसेच हायमॅक्सचा विषय असतील, सौर ऊर्जेच्या संदर्भातील दिव्यांचा विषय असेल, तसेच पाणी वितरणाच्या ज्या लाईन असतील त्या अगदी दारोदारी विकासाची गंगा पोहोचण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. येत्या 2 डिसेंबरला शासनातर्फे सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. निश्चितच आपण सर्वांनी मतदानासाठी छत्रपती कॉलेज या ठिकाणी 2 बूथ आहेत आणि शेंडगेवाडी शाळा या ठिकाणी मतदानाचं एक बूथ आहे. निश्चितच आम्ही आमचे सर्व मित्रपरिवार कार्यकर्ते आपणास संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण त्या ठिकाणी मतदानाला येऊन भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार विजयी करावेत अशी मी आपणास या ठिकाणी नम्र विनंती करतो. धन्यवाद.